डिजिटल सातबारा कशा प्रकारे काढायचा त्याची मी आज तुम्हाला पूर्णपणे माहिती देणार आहे आणि तुम्हाला जे आता तलाठ्याजवळ फेऱ्या मारायची गरज लागणार नाही आणि तुमचा पैसा आणि वेळ पण याच्यात वाचणार आहे. तर हा जो डिजिटल सातबारा आहे त्याच्यात आपल्याला पूर्णपणे माहिती दिलेली आहे की कशा प्रकारे आपण कुठे वापरू शकतो. तर इथे तुम्ही बघू शकत असतील का या सातबारा अभिलेखमधील गाव नमुना नंबर 7 24/7/2022 20 रोजी याची जो रोजी डिजिटल स्वाक्षरी केलेला असल्यामुळे त्यावर कोणतीही सही शिक्क्याची गरज लागणार नाही आणि हा जो सातबारा आहे तो तुम्ही सगळ्या ठिकाणी वापरू शकणार आहे. तो म्हणजे वैध आहे आणि आपण या सातबाऱ्याची मदत घेऊन कोणतंही तुम्हाला जर सातबाऱ्याचं काम असेल तर तिथे तुम्ही हा पूर्णपणे वापरू शकणार आहे. ऑफलाईन सातबारा होता म्हणजे एखादा तलाठ्याजवळ आपण जेव्हा सातबाऱ्यासाठी वाट पाहायचे किंवा सातबाऱ्यासाठी या तलाठ्याजवळ जायचे तेव्हा तलाठी नसल्यामुळे आपली कामं रखडली जात होती. तर आपण हा सातबारा आपण आपल्या मोबाईलमधून कशा प्रकारे काढणार आणि तो आपण कशा प्रकारे डाउनलोड करणार ह्याची मी पूर्ण या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला सगळीच माहिती मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा डिजिटल सातबारा जेव्हा डाउनलोड करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला तुमचं ब्राउझर असेल ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. तुमच्या ब्राउझरला तुम्ही गेल्यानंतर इथे मी जे टाईप केलेलं आहे भूलेख तुम्हाला टाईप करायचा आहे. भूलेख तुम्ही टाईप केल्यानंतर तुम्हाला इथे खाली website तुम्हाला दिसत असेल, ही जी website सातबारा असं लिहिलेलं आहे त्या सातबाऱ्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सातबाऱ्यावर जेव्हा तुम्ही क्लिक करतील तर तुम्ही mahabhumi.com वर तुम्ही तिथे ट्रान्सफर केले जातील. तर आपली जी mahabhumi.gov.in website आहे ती आपल्यासमोर ओपन होईल. तर अशा प्रकारे website ओपन झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो की इथे आपल्याला डिजिटल सातबारा काढण्यासाठी आपल्याला तुम्हाला इथे दिसत असेल की डिजिटल सिग्नेचर सातबारा असं इथे लिहिलेलं असेल तर तुम्हाला त्याच्यावर क्लिक करायचं आहे. तर ह्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस तयार होऊन येईल. तर सगळ्यात आधी तुम्हाला जर तुमचं अकाउंट असेल तर पहिले अकाउंट तुम्हाला लॉग इन करावं लागणार आहे. इथे तुम्हाला अकाउंट लॉग इन करावं लागणार आहे आणि जर तुम्ही नवीन युजर असतील तर तुम्हाला खाली इथे न्यू युजर रजिस्ट्रेशन असं एक ऑप्शन येईल, तर त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि मी पूर्ण माहिती तुम्हाला समजवणार आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण डिटेल मी समजवतो कशा प्रकारे लॉग इन ID बनवायचा आहे आणि आपण नंतर डिजिटल सातबारा कशा प्रकारे काढणार आहेत. तर सगळ्यात आधी इथे तुमचं जे नाव असेल ते तुम्हाला इथे पूर्ण लिहायचं आहे. नाव, मिडल नाव आणि आडनाव तुमचं असेल ते, तुमची कोणते जनरेट आहे ते तुम्ही इथे लिहायचं आहे. इथे इंडियनच ठेवायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे. नंतर तुम्हाला इथे कोणत्या कामासाठी पाहिजे, तुम्ही म्हणजे काय काम करतात, बिझनेस आहेत की सर्व्हिस आहेत. नंतर तुम्हाला इथे तुमचा ईमेल ID टाकायचा आहे आणि नंतर इथे जो तुमचा बर्थ डेट असेल ती इथे टाकायची आहे. बऱ्याच लोकांना इथेच जास्त प्रॉब्लेम येतात म्हणून हे जो मी समजवतो ते व्यवस्थित तुम्ही समजवून घ्या आणि तुम्ही लॉग इन ID आणि पासवर्ड बनवणार असतील तर तुम्ही चांगल्या प्रकारे एखाद्या वहीवर तुम्ही लिहून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पुढे पण याची मदत घेता येईल. ह्याच्यानंतर तुम्हाला ॲड्रेस फिल करायचा आहे. तुम्हाला जे इथे ॲड्रेस टाकलेला आहे तुम्ही तो तुमचा आहे तोच टाकायची गरज नाही, तुम्ही कोणताही इथे ॲड्रेस टाकू शकतात. नंतर तुम्हाला मित्रांनो काय करायचं आहे, इथे जे तुम्हाला लॉग इन ID असं लिहिलेलं आहे त्याच्यात तुम्हाला लॉग इन IDवर जायचं आहे आणि तुमचं जे नाव असेल वगैरे ते तुम्ही इथे चेक करू शकतात आणि काही इथे नंबर वगैरे लिहा आणि इथे चेक अवायलेबिलिटी असं लिहिलेलं आहे, तर त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर ह्याच नावाने जर कोणी लॉग इन ID बनवला असेल तर तिथे तुम्हाला इथे दाखवलं जाईल की हा यूज केलेला आहे. तर इथे आपल्याला अवायलेबिलिटी आहे, तर आपल्याला मग इथे काय करायचं आहे, इथे आपल्याला आपला पासवर्ड असेल तो तुम्ही कशा प्रकारे बनवणार तो पण मी तुम्हाला समजवतो. तर पासवर्ड बनवण्यासाठी मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुम्ही वरती जे लॉग इन ID बनवलेला आहे तोच लॉग इन IDचा इथे आपल्याला टाकायचा आहे. पण जो पुढे मी R हा स्मॉल ठेवलेला आहे तर तुम्हाला तो कॅपिटल करायचा आहे आणि राजू मी जे टाकलेलं आहे तसंच तुम्हाला तिथे टाकायचं आहे, पण पुढचं अक्षर तुम्हाला कॅपिटल ठेवायचं आहे. आणि ह्या दोघांच्या मध्ये तुम्हाला काय करायचं आहे, @वापरायचं आहे. मी तुम्हाला दाखवतो @ म्हणजे कसं असतं की हे @ आहे, म्हणजे हा जो तुम्ही @ आहे तो इथे तुम्हाला वापरायचा आहे. म्हणजे R capital नंतर राजू असं लिहायचं आहे, @ वापरायचं आहे आणि 1456 असं वापरून तुम्हाला इथे पासवर्ड क्रिएट करायचा आहे. नंतर इथे तुम्हाला एक क्वेश्चन सिलेक्ट करायचा आहे, कुठलाही एक क्वेश्चन करू शकतात आणि त्याचा आन्सर तुम्ही इथे फिल करू शकतात. नंतर इथे तुम्हाला कॅप्चा भरण्यासाठी एक ऑप्शन आहे, तुम्हाला इथे कॅप्चा भरून घ्यायचा आहे. कॅप्चा भरून झाल्यानंतर इथे सबमिट बटन आहे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर मी लॉग इन ID वगैरे बनवलेला आहे, तर मी तुम्हाला डायरेक्ट लॉग इन करून दाखवतो आणि मी तुम्हाला सातबारा काढून दाखवतो. तर हा मी लॉग इन ID वगैरे बनवलेला आहे, तर मला डायरेक्ट इथे फिल केलेलंच आहे. तर मी इथे कॅप्चा टाकून घेतो आणि पटापट मी तुम्हाला जो डिजिटल सातबारा आहे तो कशा प्रकारे काढायचा तो मी तुम्हाला शिकवतो. तर ह्याच्यावर आपल्याला पहिले लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन आपण जसं करू तर आपल्याला इथे कोणतं डॉक्युमेंट काढायचं आहे त्याची इथे पूर्णपणे माहिती दिलेली आहे. आणि इथे तुम्हाला digital signature 7/12 8चा उतारा, 8चा उतारा कशा प्रकारे काढायचा, जर तो व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही जास्तीत जास्त कॉमेंट करा या व्हिडिओ खाली, तर मी तुम्हाला नक्कीच शिकवेल. आणि डिजिटल सिग्नेचर ई फेरफार हे कसे प्रकारे काढायचे ते पण मी तुम्हाला शिकवेल. डिजिटल सिग्नेचर प्रॉपर्टी कार्ड कसे काढायचे ते पण मी समजवेल. जर तुम्हाला कोणत्या याच्यातलं डॉक्युमेंट काढायचं आहे ते तुम्ही मला कॉमेंट खाली नक्कीच सांगा, म्हणजे मी तुम्हाला तिथे त्याचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून समजवेल. आणि इथे रिचार्ज अमाऊंट, इथे तुम्हाला एक सातबाऱ्याचे मित्रांनो तुम्हाला 15 रुपये तुम्हाला तिथे भरावे लागणार आहेत आणि 15 रुपयामध्ये आपलं तिथे काम होणार आहे आणि ते पण घरी बसल्या आपला सातबारा आपल्या हातात येणार आहे, तो पण आपण कुठेही कोणत्याही कामासाठी वापरू शकणार आहेत. तर सर्वप्रथम आपण सातबाऱ्याचं बघूया की जिल्हा इथे लिहिलेला आहे, तर आपल्याला इथे जिल्हा आपला जो जिल्हा असेल तो इथे आपल्याला निवडून घ्यायचा आहे. तर मी फटाफट जो माझा माहिती आहे ती मी भरून घेतो. तर इथे मी माझा तालुका पण निवडून घेतलेला आहे. मग तुमचं जे गाव असेल मित्रांनो ते तुम्हाला तुमचं गाव आहे ते नीट तुम्ही शोधायचं आहे आणि आपल्या गावानुसारच आपलं गाव ते क्लिक करायचं आहे. इथे मी माझं गाव टाकून घेतलं. मग तुमचा जो सर्वे नंबर किंवा गट नंबर तुमच्या गावात असतील तर ते तुम्हाला तिथे टाकावे लागणार आहे. तर मी माझा 11 आहे तर मी 11 टाकून घेतणार आहे. आणि 11 टाकल्यानंतर इथे तुम्ही खाली इथे तुम्हाला दाखवतोय ह्या साईडला परत तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता 11मध्ये किती हिस्से असतील ते तुम्हाला इथे सगळे तुम्हाला डिटेल इथे दिली जाईल. मग तुमचा जो हिस्सा नंबर असेल तो इथे तुम्हाला क्लिक करायचा आहे आणि सिलेक्ट करायचा आहे. तर मी माझा जो हिस्सा नंबर आहे तो मी इथे घेऊन टाकतो की 11/1 आणि 16.
तर ह्याच्यावर आपल्याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचं पूर्ण आपली माहिती भरून जाईल. तर इथे नंतर तुम्हाला काय करावं लागणार आहे मित्रांनो, इथे तुम्हाला डाउनलोड जर तुम्ही करायला गेले तर तुमचं डाउनलोड होणार नाही, तिथे आपल्याला रिचार्ज पहिले करावं लागेल. तर इथे रिचार्ज अमाऊंट जे लिहिलेलं आहे इथे तुम्हाला रिचार्ज अमाऊंटवर जायचं आहे. रिचार्ज अमाऊंटवर गेल्यानंतर इथे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक डॉक्युमेंटसाठी 15 रुपये लागतात. तर इथे तुम्हाला किती डॉक्युमेंट काढायचे आहेत त्याबद्दल तुम्ही इथे तुमचं रिचार्ज करू शकता. तर इथे तुम्हाला अमाऊंट टाकायची आहे, मी इथे 30 रुपये टाकलं आहे. तर इथे तुम्ही बँक कोणती पण सिलेक्ट करू शकता, त्याचा काय आपल्याला फरक पडणार नाही. जर तुमची SBI असेल तर तुम्ही SBI करू शकता, बँक ऑफ बडोदा असेल तर बँक ऑफ बडोदा करू शकता. जर या दोघांपैकी तुमची कोणतीच बँक नसेल तरी तुम्ही इथे पे नाववर क्लिक करून टाकायचं आहे. पे नाववर जेव्हा क्लिक करतील त्यानंतर तुम्हाला इथे एक पॉलिसी आहे ती इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला कन्फर्मवर क्लिक करून टाकायचं आहे. कन्फर्मवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही तुमचा क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड सगळं तिथे तुम्ही वापरू शकणार आहेत. तुमची बँक डिटेल इथे तुम्ही भरून तुमच्या पद्धतीने तुम्ही तिथे माहिती भरू शकणार. नंतर इथे नेट बँकिंग जर तुम्ही वापरत असतील तर इथे नेट बँकिंग आपल्याला इथे किती बँक दिलेल्या आहेत, या इथे एवढ्या बँक दिलेल्या आहेत, तर तुम्ही नेट बँकिंग पण इथे वापरू शकणार आहेत. आणि जर गुगल पे आणि फोनपेने जर तुम्ही पे करणार असतील तर इथे तुम्हाला जो तुमचा गुगल पे आणि फोनपेचा जो ID असतो, उदाहरणार्थ मी तुम्हाला दाखवतो, तुम्ही साईडला इथे बघत असतील, माझा हा गुगल पे फोनपेचा ID आहे. तर इथे तुम्हाला जो ID आहे तो इथे पूर्ण तुम्हाला फिल करायचा आहे आणि नंतर इथे तुम्हाला पे नाववर क्लिक करायचं आहे. पे नाववर जसं तुम्ही क्लिक करतील तर तुमचं रिचार्ज होऊन जाईल. नंतर तुम्हाला काय करायचं आहे, नंतर तुम्हाला डाउनलोड बटनवर क्लिक करायचं आहे. तुम्ही पे नाव म्हणजे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथे डाउनलोडचं लगेच ऑप्शन येऊन जाईल. तर मी डाउनलोड करून ठेवलेला आहे, तर मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे तो सातबारा ओपन होणार आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला दाखवतो, हा बघा मी डाउनलोड केलेला आहे. अशा प्रकारे तुमचा सातबारा पूर्ण तिथे डाउनलोड होऊन जाईल. तर इथे तुम्ही तुमचा गाव नमुना 7 असं लिहिलेलं आहे, मग तुमचं जे तारीख आहे, भूमापन क्रमांक, उपविभाग, हा तुमचा जो इथे सर्वे नंबर, गट नंबरचा इथे लिहिलेला असेल. तुमची जी भूधारण पद्धती आहे ती कशी आहे, तर माझी जमीन आहे ही भोगवाट वर्ग 2ची जमीन आहे, ते पण इथे पूर्ण लिहिलेलं असतं. आणि आपलं क्षेत्रफळ किती आहे, खाते क्रमांक किती आहे, नाव कोणाचं आहे, क्षेत्र इथे आहे, जो फेरफार शेवटचा कोणता झाला तो पण इथे दिलेला असतं. आणि जे तुमची माहिती असेल जे आपल्या सातबाऱ्यावर असते तीच सातबाऱ्याचीच माहिती इथे आपल्याला दिली जाणार आहे. जर तुम्ही असं परत इथे खाली आलं तर इथे तुम्हाला दिसत असेल, इथे त्यांनी डायरेक्ट लिहिलेलं आहे की स्वाक्षरी केलेला असल्यामुळे त्यावर कोणत्याही सही शिक्क्याची आपल्याला आवश्यकता लागणार नाही. तर इथे तुम्ही वाचू शकता, इथे त्यांनी स्पष्टपणे लिहिलेलं आहे. नंतर त्याच्या खाली जो 12 जो नमुना आहे त्याचं पण इथे पूर्ण माहिती दिलेली आहे. जर तुम्ही शेती करत असतील तर शेती असेल किंवा माझी जमीन ही बिनशेतीची आहे, खुले क्षेत्र आहे, तर अशा प्रकारे पूर्णपणे आपल्याला इथे ऑनलाईन सातबारा आपण डाउनलोड करू शकतो आणि कोणत्याही कामासाठी आपण सातबारा वापरू शकतो. तर माहिती आवडली असेल तर मित्रांनो लाईक करायला विसरू नका, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आणि असेच व्हिडिओ पाहिजे असतील तर अजून तुम्हाला कोणत्या प्रकारचं डॉक्युमेंट ऑनलाईन काढायचं आहे त्याची कॉमेंट खाली नक्कीच तुम्ही सांगा, म्हणजे मी त्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बनवून देत जाईल. तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.